नमस्कार, मी साईप्रसाद महेंद्रकर आणि आपण सध्या बघतोय कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाची काय नेमकी अपडेट आहे. सध्या मी कोल्हापुरातील panchganga नदीच्या घाटावर आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता की panchganga नदीचं पाणी हे अगदी काठाला लागलेलं आहे. नदी अगदी दुथडी भरून वाहत आहे. अगदी जर पाऊस जो मागच्या दोन तीन दिवसांमधून कोल्हापूर जिल्हाभरात सगळीकडे मुसळधार पडतोय तो अशाच पद्धतीने पडत राहिला तर नदीचं पाणी हे पात्राबाहेर पडण्याची शक्यता आहे. अशाच पद्धतीने पडणाऱ्या या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत जोरदार वाढ झाली आहे. माग काल चोवीस तासामध्ये साधारण दहा ते बारा फूट हे पाणी पातळी वाढलेली आहे. नदी नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. सध्या कोल्हापुरातील राजाराम बंधारा हा पाण्याखाली गेलेला आहे आणि त्या ठिकाणी panchganga नदीची पाणी पातळी ही सव्वीस फूट आहे आणि याच कारणामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास अठरा बंधारे हे सगळे पाण्याखाली गेलेले आहेत. खरं खरं तर या सगळ्या बंधाऱ्यांवरची वाहतूक बंद करण्यात आली असून पर्यायी मार्गाने प्रशासनाने सगळी वाहतूक वळवण्यात आलेली आहे आणि जे योग्य ती खबरदारी नागरिकांना घेण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. जो मुसळधार पाऊस राधानगरी धरण क्षेत्रावर आणि घाटमाथ्यावर पडतोय त्यामुळे राधानगरी धरणातील पाणी पातळीत देखील वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. खरं तर सत्तावन्न टक्के पाणी सध्या राधानगरी धरणामध्ये आहे आणि त्यामुळे सध्या धरणातून पंचवीसशे क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात होताना पाहायला मिळतोय. त्यामुळेच नदीकाठच्या सगळ्याच गावांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. या पडणाऱ्या पावसामुळे खरं तर यंदा पहिल्यांदाच कासारी नदी देखील पात्राबाहेर पडलेली आपल्याला बघायला मिळते. आणि जर कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर सतरा जून आज कोल्हापुराला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आता सध्या पावसाची उघडीप कोल्हापुरात शहरात आणि जिल्हाभरात ग्रामीण ठिकाणी बघायला मिळते. मात्र सध्या ऑरेंज अलर्ट असल्यामुळे देखील पावसाचा जोर कशा पद्धतीने राहतोय हे देखील अपडेट आपण महासत्ता लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत मी इथेच थांबतो. साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.